पोहोचल्यात. महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंतीनिमित्त अभिवादन करण्यासाठी हे राजकीय नेते इथे येत आहेत आणि सध्या सुप्रिया सुळे इथं पोहोचलेले आहेत. यापूर्वी अजित पवार, चंद्रकांत पाटील यांनी सुद्धा महात्मा ज्योतिबा फुले यांच्या स्मारकाला अभिवादन केलेलं आहे. हे दृश्य सध्या आपण बघतोय फुलेवाड्यातून सुप्रिया सुळे यांची ही थेट दृश्य आहेत. प्रतिनिधी ज्ञानेश्वर चौतमल आपल्याशी जोडले गेलेत. ज्ञानेश्वर, सुप्रिया सुळे सुद्धा आता फुलेवाड्यात पोहोचल्यात असं कळतंय, काय अधिक तपशील? आपण पुन्हा एकदा ज्ञानेश्वर यांना संपर्क करूया. मात्र सध्याची ही दृश्य आपण फुलेवाड्यातली बघतोय, पुण्यातली. सुप्रिया सुळे या महात्मा ज्योतिबा फुले यांना अभिवादन करण्यासाठी फुलेवाड्यात पोहोचल्या. महात्मा फुलेंची आज जयंती आणि त्यानिमित्तानं अभिवादन करण्यासाठी राजकीय नेते हे फुलेवाड्यात येत आहेत. ज्ञानेश्वर, सध्या सुप्रिया सुळे तिथं पोहोचल्याचं कळतंय, काय अधिक तपशील आहेत? आज फुलेवाड्यामध्ये महात्मा ज्योतिबा फुले यांची ही जयंती आहे, त्यानिमित्तानं तिथे आरास करण्यात आलेली आहे आपण बघतोय. आणि महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले यांना अभिवादन करण्यासाठी राजकीय नेते सुद्धा तिथं हजेरी लावत आहेत इतर सगळ्या अनुयायांसोबतच. काही वेळापूर्वी अजित पवार इथे येऊन गेले, चंद्रकांत पाटील येऊन गेले आणि सध्या सुप्रिया सुळे इथे पोहोचल्या.